नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून शरद पवार संपले का? सुप्रिया सुळे आणि रोहित पवार पक्ष सांभाळू शकतील का? हा खूप मोठा प्रश्न आहे आणि या प्रश्नावर आपण आज सविस्तर चर्चा करणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. सुमारे पाच दशकाच्या प्रदीर्घ कारकिर्दीनंतर आमच्या काही वर्षांमध्ये शरद पवारांनी अनेकदा निवृत्तीचे संकेत दिले आहेत. विधानसभेच्या प्रचारात सुद्धा शरद पवारांनी आता यापुढे निवडणुकीच्या राजकारणात असणार नाहीत असा चर्चांना विधान केलं होतं. मात्र पवारांचं राजकारण माहीत असणाऱ्या अनेकांनी शरद पवारांनी निवडणूक लढवली नाही तर ते राजकारण सोडू शकत नाहीत असा अंदाज वर्तवला होता. आता विधानसभा निवडणुकीत झालेल्या पराभवानंतर त्यांचं राजकारण खरोखर संपलं आहे का असा प्रश्न विचारला जातोय. याबाबत बोलताना ज्येष्ठ पत्रकार राही भिडे म्हणाल्या की मी एकोणावीसशे पंच्याऐंशी पासून शरद पवारांचं राजकारण अगदी जवळून बघितलं आहे, त्यामुळे शरद पवार हे हार मानणारे नाहीत हे तर मी ठामपणे सांगू शकते. शरद पवारांच्या आयुष्यात संध्याकाळी त्यांना एवढा मोठा पराभव स्वीकारावा लागला त्यासाठी चांगलं नाही. शरद पवारांकडे आता असलेले काही लोक पुढच्या पाच वर्षाचा विचार करून पवारांना सोडून जाऊ शकतात. राही भिडे म्हणाल्या की शरद पवारांचं जसं जसं वय वाढत गेलं तसं तसा त्यांच्या बरोबर असणाऱ्या लोकांचा राजकीय तक्रारी वाढत गेल्या. स्वतः पुतण्याला देखील ते थोपू शकले नाहीत. शरद पवारांना अजित पवारांच्या विरोधात त्यांच्याच कुटुंबातील एका व्यक्तीला उभा करायची वेळ आली. अजित पवार भाजपकडे गेल्यानंतर सुप्रिया सुळे आणि रोहित पवारांसारखे नेते कितपत हा पक्ष सांभाळू शकतील असा प्रश्न आहे. येणाऱ्या काळात काही लोक निष्ठेने शरद पवारांसोबत राहतील सुद्धा. याबाबत बोलताना टाइम्स ऑफ इंडियाच्या पत्रकार अलका धुपकर यांनी बी सी I न्यूजला सांगितलं की शरद पवार संपले आहेत असं मी कधीही म्हणणार नाही, कारण राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं. शरद पवारांचा पक्ष, त्यांचं चिन्ह आणि राज्यातल्या सहकारी शिक्षण क्षेत्रावर वर्चस्व असलेले मोठे मोठे राजकीय पक्ष अजित पवारांकडे गेले. त्यामुळे पुन्हा एकदा सुरुवात करून शरद पवारांनी किमान दहा आमदार तरी निवडून आणले आहेत. तर तुम्हाला काय वाटतं शरद पवारांबद्दल हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.